नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही ओवी हॉस्पिटलमध्ये असताना ओवी ही आपल्या आई वडिलांना बोलते की आई बाबा सॉरी बरं का, कारण मी तुम्हाला न विचारता तो केक खाल्ला, इथून पुढे मी तुम्हाला विचारल्याशिवाय काहीच खाणार नाही, असं पण आता इकडे ओवी ही आपल्या आई बाबांना सांगते. आता जानकीच्या डोळ्यात पाणी येतं, जानकी डोळ्यातलं पाणी पुसते आणि जानकी या ओवीला बोलते की बाळा माझी चूक झाली, मी तुला सोडून इथून पुढे कुठेच जाणार नाही. आता लगेच इकडे ऋषिकेश काहीच बोलत नसतो, तर ओवी लगेच आपल्या आईला बोलते की आई बाबा का बरं काहीच बोलत नाहीस ग, का असे गप्प आहेत? त्यावेळेस जानकी सुद्धा ऋषिकेशला बोलते की अहो ऋषिकेश तुम्ही का काही बोलत नाही? त्यावेळेस आता ऋषिकेशला या ऐश्वर्यानेच नानांना जिन्यावरून ढकललं होतं. सारंग आपल्याला घरातून बाहेर पडण्यासाठी बोलला होता की ही जानकी वहिनी चांगली नाहीये, हे सर्व क्षण डोळ्यासमोर या ऋषीच्या येतात. रणदिवे बाईंनी आपल्याकडून आई म्हणण्याचा अधिकार कशा प्रकारे काढून घेतला आणि आपल्याला घरातून कशा प्रकारे बाहेर काढून दिलं हे सुद्धा सर्व क्षण या ऋषीच्या डोळ्यासमोर येतात. आपण प्रत्येक ठिकाणी जेव्हा काम बघायला गेलो होतो त्यावेळेस आपल्याला तेथील लोकांनी कशा प्रकारे सयाजीरावांच्या सांगण्यानुसार नकार दिला हे सुद्धा सर्व क्षण आता ऋषीच्या डोळ्यासमोर येतात. ऋषिकेशला जानकीने जेव्हा या रणदिवे बाईला ओवी हॉस्पिटलमध्ये असताना पैशांची मागणी केली असताना रणदिवे बाई काय काय बोलल्या असं सुद्धा सर्व काही ह्या आपल्या ऋषिकेशला आठवतं. आता ऋषिकेश खूप काही रागाने भडकलेला असतो, खूप काही या ऋषिकेशच्या मनामध्ये ह्या आईविषयी खूप राग आलेला असतो. त्याचवेळेस आता इकडे ही जानकी जेव्हा ऋषिकेशला बोलते की अहो ऋषिकेश तुम्ही का काही बोलत नाही, कुठे हरवलात, तेव्हा ऋषिकेश लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो. आता इकडे ऋषिकेश बोलतो की हे बघ ओवी बाळा, हा ऋषिकेश आजपर्यंत काही बोलला नाही ना, त्यामुळे तुझ्यावर आणि तुझ्या आईवर जे काही दिवस आलेले आहेत ते मी येऊन देणार नाही, असा माझा शब्द आहे तुम्हाला, असं म्हणत ऋषिकेश या ओवीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. ज्या लोकांमुळे आपल्याला आज रस्त्यावर यावं लागलं आणि ज्या लोकांमुळे आपल्यावर इतकी काही वाईट वेळ आली आहे आणि आपल्याला तो त्रास सहन करावा लागत आहे त्या लोकांना मी कदापिही सोडणार नाही, असं पण आता भडकलेला ऋषिकेश आपल्या मुलीला आणि ओवीला जानकीला सांगतो. नीच ऐश्वर्यामुळे आपल्याला खूप काही वाईट दिवस काढावे लागले, माझ्या मुलीला उकाड्यामध्ये झोपावं लागलं आणि त्या सयाजीरावामुळे सुद्धा कुस्तीमध्ये मी हरता हरता राहिलो आणि आयुष्यामध्ये मी पण त्या सयाजीरावांना म्हणूनच दाखवेल मी, असं पण आता इकडे हा ऋषिकेश आपल्या जानकी आणि ओवीला सांगतो. मला धुळीत लोळवलं ना त्यांना मी रस्त्यावर आणेल आणि ज्यांनी माझ्या डोक्यावरलं जे काही छप्पर आहे ते सुद्धा हिसकावून घेतलं आहे त्यांना सुद्धा मी रस्त्यावर आणण्यासाठी मागे पुढे बघणार नाही, असं पण ऋषिकेश आता ह्या जानकीला सांगत असतो. तर जानकी ऋषिकेशकडेच बघत राहते. आता ते नकळत किंवा नकळत जेव्हा माझ्यासमोर येतील ना तेव्हा मी त्यांना नाही माझ्यासमोर हात पसरायला लावले तर नावाचा ऋषिकेश रणदिवे नाही, असं पण ऋषिकेश आता जानकीला सांगतो. माझ्याशी त्यांच्याशी जो काही शेवटचा जुळलेला धागा होता तो सुद्धा तुटून गेला, असं जेव्हा ऋषिकेश बोलतो तेव्हा जानकीला तर धक्काच बसतो.
जानकी, आज मी तुझ्यासमोर शपथ घेऊन सांगतो की आजपासून फक्त माझं 3 जणांचंच कुटुंब माझं आहे. असं जेव्हा आता ऋषिकेश ह्या जानकीला सांगतो तेव्हा तर जानकी लगेच ऋषिकेशकडे बघते. माझ्या डोळ्यासमोरून हे गेलेले दिवस अजिबात जाणार नाही, कारण आत्तापर्यंत मी खूप काही संकटांना तोंड देतपर्यंत इथपर्यंत पोचलो आहे. त्यामुळे आता मी जागेपणी सुद्धा वैरमध्ये जगणार आहे आणि झोपेमध्ये सुद्धा माझ्यामध्ये हीच सर्व काही अवस्था असणार आहे, असं पण आता इकडे हा ऋषिकेश आपल्या जानकीला सांगत असतो. तर ओवी आपल्या बाबांकडे बघत असते. इथून पुढे आता हा ऋषिकेश रणदिवे पहिल्यासारखा राहिला नाही, आता एक नवीन ऋषिकेश त्यांना दिसणार आहे, असं पण आता इकडे ऋषिकेश या जानकीला ओवीला सांगतो. आणि आता इकडे जानकी ह्या आपल्या ऋषीकडे बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की सुमित्रा आता इकडे किचनमध्ये बसलेली असते आणि सुमित्रा ही चहा पित असते. एक छोटीशी डॉल असते, ती डॉल ही सुमित्रा हातात घेते आणि सुमित्राला आता ओवीची आठवण येते, कारण ज्यावेळेस ओवी ही आजारी पडली होती त्यावेळेस आपण ओवीला कशा प्रकारे ते सूप करून पाजलं होतं हे सर्व क्षण सुमित्राच्या डोळ्यासमोर येतात आणि आता सुमित्रा त्या क्षणांमध्ये हरून जाते. तर आता इकडे ओवी आपल्या आजीला बोलते की आजी मला नको हे सूप, अगं हे सूप काही टेस्टी नाही आहे, असं जेव्हा ह्या ओवीचं बोलणं सुद्धा असतं हे सुद्धा सर्व काही सुमित्राला आठवतं. आजी मला तू जिभेची चव येण्यासाठी थोडंसं आईस्क्रीम देशील का गं, असं पण इकडे आता ही ओवी ज्यावेळेस सुमित्राला बोललेली असते ते सुद्धा सर्व काही सुमित्राला आठवतं. तर आता इकडे सुमित्रा ह्या आपल्या ओवीला बोललेली असते की अगं तुला एवढं सर्दी आणि खोकला झाला आणि पुन्हा तुला आईस्क्रीम कशासाठी लागतं गं, तुला एक फटका देऊ का, असं सुद्धा सर्व काही आपण ओवीला कशा प्रकारे बोललो होतो हे सुद्धा सर्व क्षण आता या सुमित्राच्या डोळ्यासमोर येतात. त्यावेळेस आता ओवी ही नाराज झालेली सुद्धा सुमित्राला आठवत असतं. नाराज झालेल्या ओवीला आपण कशा प्रकारे ती डॉल दाखवली होती आणि मग ओवी किती खुश झाली होती असं सुद्धा सर्व काही आता ह्या सुमित्राला आठवतं आणि सुमित्रा खूप खुश होऊन या ओवीकडे बघत राहते. आपण खरोखर ती बावली जेव्हा ओवीला दिली होती त्यावेळेस ती बावली बघितल्यानंतर ओवी खूपच खुश झाली होती आणि आपल्याला ओवीने कशा प्रकारे ओ करायला लावलं होतं ते सुद्धा सर्व आता ह्या सुमित्राला आठवू लागतं. तर पुढे असं बघायला मिळतं की आजीबाई तिथे येतात आणि आजी लगेच ह्या सुमित्राच्या हातातून ती बावली हिसकावून घेतात आणि बोलतात की अगं तुला काय ह्या बावलीशीच खेळत बसायचं का, बोलत बसायचं का, तुला माहीत आहे का अजून त्याचा तपास नाही आहे, असं ही आजी या सुमित्राला सांगते. गुलाब स्वयंपाक करण्यासाठी इकडे ह्या रणदिवेंच्या घरी आलेलाच नसतो. तेव्हा आजी बोलते की अगं गुलाब अजून आला नाहीये, त्यामुळे कधी स्वयंपाक होणार, कधी आपल्याला तो जेवायला वाढणार. तेवढ्यात आता इकडे गुलाब धावत पळत घरात येतो. तर सुमित्रा बोलते की काय रे गुलाब, एवढा कसा वेळ झाला? तर गुलाब बोलतो की माफ करा आई, मी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो त्यामुळे मला वेळ लागला. आता ही सुमित्रा बोलते की अरे सगुणाचं बरं आहे, मग आता काय हॉस्पिटलमध्ये काम होतं? तेवढ्यात आता इकडे गुलाब बोलतो की अहो तुम्हाला माहीत नाही का, आपली ओवी ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तेवढ्यात आता सुमित्रा लगेच उठून बसते आणि बोलते की काय, माझी ओवी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, असं पण सुमित्रा ह्या गुलाबला बोलते. असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ओवीला हॉस्पिटलमध्ये सूप पाजत असते, परंतु आता इकडे ओवी काही जास्त सूप प्यायला तयार नसते. इकडे ओवी आपल्या आईला बोलते की आई मला जास्त सूप पाजू नको.
आता ज्यावेळेस ही जानकी स्वतःच्या हाताने ओवीला सूप पाजत असते त्यावेळेस आता ओवी थोडासा नकार देत असते. ऋषिकेश तिथे येतो तर आता ऋषिकेश या आपल्या जानकीकडे बघतो. तर जानकी बोलते की एक काम करा ना, तुम्ही थोडंसं सूप ओवीला घाला ना. तर आता इकडे ओवी ही आपल्या बाबांकडे बघते. तर आता इकडे ऋषिकेश या जानकीला बोलतो की नाही, तू थोडीशी स्टाईल वापरूनच हे सूप ओवीला पाज. आता इकडे ही जानकी लगेच बोलते की बाळा, आता तुझं तुझ्या बाबांवर किती प्रेम आहे, मग हे मला तू सूप पिऊन दाखव बरं. असं जेव्हा ही जानकी ओवीला बोलते त्यावेळेस आता ऋषिकेश जानकीकडे बघतो. तर आता ही जानकी या आपल्या ओवीला बोलते की मला बघायचं आहे तुझं बाबांवर किती प्रेम आहे ते. आणि पटकन आता ह्या ओवीला खूप काही ही जानकी सूप पाजत असते आणि ओवीसुद्धा ते सूप अगदी प्रेमाने पित असते. तेवढ्यात ऋषिकेश खूप खुश होऊन हसतो. तर आता जानकी बोलते की मला माहीत आहे ओवी, तुझं प्रेम बाबांवर खूप आहे, आता आईवर किती प्रेम आहे हे बघायचं मला. असं म्हणत आता जानकी पुन्हा त्या चमच्यामध्ये सूप घेते आणि या ओवीला देते. दुसरीकडे ऐश्वर्या रूममध्ये असते. आपली आजी तिथे जाते. आजी ऐश्वर्याला सांगते की तुला माहीत नाही का काही? तर ऐश्वर्या नाही असं बोलते. आता आजी बोलते की अगं सुमित्रा हॉस्पिटलमध्ये ओवीला भेटण्यासाठी गेली, ओवी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे असं ही आजी आता या ऐश्वर्याला सांगते. ते ऐकून ऐश्वर्या टेन्शनमध्ये येते. आता इकडे ऐश्वर्या बोलते की हे कुठून कळलं तुम्हाला आजी, तुम्हाला काही त्या जानकीचा फोन वगैरे आला होता की काय? तर आता इकडे आजी बोलते की छे, अगं तू काही पण कसं बोलते, तो कामवाला नाही का आपला गुलाब, त्याने सांगितलं मला असं. पण इकडे ही आजी या ऐश्वर्याला बोलते. ऐश्वर्या बोलते की अहो तुम्ही आईंना जाऊनच द्यायचं नव्हतं ना, आता आईंना लगेच त्यांचा पुळका पुन्हा यायला सुरू होईल. तर आता इकडे ही आजी बोलते की मला तर माहीत आहे ते तर होणारच आहे, त्याच्यात काही वादच नाही ना. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सुमित्रा धावत पळत सिटी हॉस्पिटलमध्ये येते. तर आता सुमित्रा ही इकडे रिसेप्शन तिथे येते आणि माझी नात ओवी रणदिवे आहे असं या जवळ असणाऱ्या नर्सला विचारते. तर नर्स बोलतात की काय नाव आहे, तर ओवी रणदिवे का आहे इथे असे पण आता इकडे नर्स या सुमित्राला सांगतात. नर्स आता या सुमित्राला सांगतात की येथून थोडंसं पुढे जा, तिथेच रूममध्ये आहेत. आता ही सुमित्रा या नर्सला ओवी बरी आहे ना असं पण विचारतात. नंतर आता इकडे असं बघायला मिळतं की सुमित्रा ही इकडे ओवी कुठे आहे ती रूम शोधू लागते. इकडे जानकी आता ओवीजवळ बसलेली असते. दुसरीकडे आता ऋषिकेश डॉक्टरांची भेट घेण्यासाठी जातो. ऋषिकेश डॉक्टरांना बोलतो की आता ओवीला बरं वाटतंय, मला वाटतं की ओवीला तुम्ही डिस्चार्ज द्या. परंतु डॉक्टर बोलतात की नाही, थोडंसं थांबावं लागेल. डॉक्टर बोलतात की एक टेस्ट बाकी आहे, तेवढी टेस्ट जर चांगली आली तर तुम्ही ओवीला घरी घेऊन जाऊ शकता. तेवढ्यामध्ये डॉक्टर तिथून जातात. ऋषिकेश आता सुमित्राला बघतो तर सुमित्रा ऋषिकेशकडे बघते. आता ही सुमित्रा ऋषिकेशला विचारते की ओवी कशी आहे. ऋषिकेश काहीच बोलत नसतो, आपला चेहरा दुसऱ्या दिशेने वळवतो. त्यानंतर सुमित्रा पुन्हा बोलते की अरे सांग ना, ओवी कशी आहे माझी. ऋषिकेश आपल्या आईला बोलतो की तुम्ही माझ्याशी बोलता का? तर आता इकडे सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. सुमित्रा ऋषिकेशकडेच बघत राहते. नंतर आता इकडे सुमित्रा बोलते की अरे मी तुला माझ्या नातीबद्दल विचारते आणि तू काहीच कसं बोलत नाही, मला काय वाटत असेल. आता हा ऋषिकेश बोलतो की माझ्यावर जी काही तुमच्यामुळे वेळ आलेली आहे ते सर्व क्षण माझ्या डोळ्यासमोर आहेत, त्यामुळे मला प्लीज काही बोलायला पण लावू नका.
ऋषिकेश बोलतो की मग तुम्हाला जर हे सर्व माहीत नाही तर जानकीने काही सुमित्रा रणदिवेच्या भूताला कॉल केला होता का? अहो माझी जानकी इतकी काही ओवीवर वाईट वेळ आली होती, स्वतःच्या पाठीशी बांधून ह्या ओवीला भिकाऱ्यासारखं गाड्यांमागं पळत होती की माझ्या ओवीला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला, परंतु कुणी माझ्या जानकीला मदत करायला धावून आलं नाही. अगदी भिकाऱ्यासारखी अवस्था झाली होती रणदिव्यांच्या थोरल्या सुनेची. आणि थोरल्या सुनेची इतकी काय अवस्था वाईट झाली होती की इकडे हॉस्पिटलमध्ये सुद्धा आणल्यानंतर पैशा वाचून ओवीची ट्रीटमेंटसुद्धा डॉक्टरांनी थांबवली होती आणि त्यासाठी सुमित्रा रणदिवेला सुद्धा कॉल केला होता. तिचा तिच्या सावत्र सासूवर खूप विश्वास होता की माझी सासू माझ्या मुलीवर कधीच असा विश्वास दाखवणार नाही आणि कशीच अशी पाठ फिरवणार नाही, ती नक्कीच मदत करेल, म्हणून त्या हेतूने माझ्या बायकोने सुमित्रा रणदिवेंना कॉल केला होता. असं जेव्हा ऋषिकेश बोलतो ना त्यावेळेस सुमित्रा तर आपल्या तोंडालाच हात लावते. तुम्ही तर तिची लाज काढली हो सुमित्रा रणदिवे बाई, अहो लाज खरी तुम्हाला वाटायला हवी होती, तुम्ही तिची मुलीसाठी लाज काढली लाज. असं ऋषिकेश जेव्हा या सुमित्राला बोलतो ना, आता सुमित्राच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. अक्षरशः ह्या ऋषिकेशनी हॉस्पिटलमध्ये रडायला लावलेली असते. माझ्या बायकोला फक्त तुमच्यामधील माणुसकी दिसत होती, त्या हेतूने तिने कॉल केला होता, परंतु तुम्ही तर तिची लाज तर लाज काढली आणि वरून बोलल्या की तू मला कायमची मेली, मला पैसेसुद्धा मागायचे नाही. काय वाटलं असेल माझ्या बायकोच्या मनाला? असं पण ऋषिकेश जेव्हा आता या सुमित्राला बोलतो ना, सुमित्रा तर रडण्याचा आणखीनच आवाज वाढवत असते. नंतर आता ऋषिकेश बोलतो की जी मुलगी मृत्यूशी खेळते झुंजते त्या मुलीची शपथ तुम्ही तिच्या आईला देता, काय वाटलं असेल त्या आईच्या मनाला? असं जेव्हा ऋषिकेश या सुमित्राला बोलतो त्यावेळेस आता सुमित्रा रडतच या ऋषिकेशला बोलते की अरे शपथ सुटली, मला फक्त माझी ओवी सुखरूप आहे लागती रे, असं पण आता सुमित्रा या ऋषिकेशला बोलते. परंतु आज जी काही शपथ होती ना ती तुटली आणि सातही सुटली. इथून पुढे आमच्या घरातलं कुणी मेलं ना तरी तुम्हाला काहीच फरक पडणार नाही, असं ऋषिकेश जेव्हा बोलतो ना तेव्हा आता सुमित्रा ह्या ऋषिकेशकडे हात करते आणि बोलते की अरे तू हे काय बोलतोस. नंतर आता इकडे सुमित्रा बोलते की ऋषिकेश मी तुला खरं सांगते, जानकीचा मला कॉल आला होता हे खरं आहे, परंतु ओवीसाठी पैसे लागतात, ओवी ही हॉस्पिटलमध्ये आहे ॲडमिट हे मला माहीत नव्हतं, असंही सुमित्रा रडतच ऋषिकेशला सांगते. त्यावेळेस ऋषिकेश बोलतो की जरी पण तुम्हाला माहीत झालं असतं तरी तुम्ही एवढ्या रात्री आल्या असत्या आणि त्या सख्या सुनेने तुमच्या त्या ऐश्वर्याने तुम्हाला येऊन दिलं असतं, असं पण आता हा ऋषिकेश या आपल्या सुमित्राला सांगतो. तर आता दोघांमध्ये जे काही बोलणं झालेलं असतं ते जानकीला इकडे ओवीजवळ बसलेले ऐकू येत असतं. त्यानंतर जानकी लगेच इकडे बाहेर येते आणि सुमित्राला बघते आणि बोलते की आई तुम्ही आल्या का? आता सुमित्रा रडतच जानकीला सांगते की जानकी मला काहीच माहीत नव्हतं. त्यानंतर आता इकडे ही सुमित्रा बोलते की जानकी मला ओवीला भेटायचंय, बघायचंय, कुठे आहे माझी ओवी? तर आता इकडे जानकी या सुमित्राचा हात धरते आणि या ओवीकडे घेऊन जात असते. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश या सुमित्राला सुमित्रा रणदिवे बाई थांबा असं बोलतो आणि जानकीला बोट करून सांगतो की तू अजिबात मध्ये पडायचं नाहीये, असं पण आता इकडे ऋषिकेश या जानकीला सांगतो.
तुम्ही ही अजिबात प्रेमाची काळजी दाखवूच नका. ज्यावेळेस आम्ही घराबाहेर पडलो होतो त्यावेळेस तुमची कुठे गेली होती काळजी? माझी ओवी जेव्हा या आलिशान बंगल्याच्या बाहेर पडली तेव्हा कुठे गेलं होतं तुमचं प्रेम, काळजी? असं पण आता इकडे हा ऋषिकेश या सुमित्राला बोलतो. तर ऋषिकेश सुमित्राला बोलतो की ज्यावेळेस ओवी स्कूलमधून आली होती, शाळेच्याच कपड्यावर होती, तेव्हा तुम्ही न खाता पिता तिला घराबाहेर काढलं आणि ज्यावेळेस तिचा बाप हा कुस्तीमध्ये अगदी सर्व काही ताकदपणाला लावून कुस्तीशी अगदी ती स्पर्धा सामना जिंकण्यासाठी किती प्रयत्न करत होता आणि इकडे दिवाळी असताना सुद्धा माझ्या ओवीला फटाके फराळ काही आहे की नाही ते का बरं विचारलं नाही, कुठे गेली ही तुमची सर्व काळजी? असे खूप काही प्रश्न आता ऋषिकेश या सुमित्राला बोलत असतो आणि सुमित्रा ही खाली बघत असते. तुम्ही मला जे काही घाव दिलेले आहेत ते माझ्या हृदयावर काळजावर अजून तसेच आहे. ते एवढ्या ऋषिकेश रणदिवेच्या मनावरून सहजासहजी जाणार नाहीत हे पण तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे तुम्ही आले तशा परत जा असे पण आता इकडे हा ऋषिकेश या सुमित्राला सांगतो. जेवढा त्रास मला तुमच्यापासून बाजूला होण्यासाठी झाला तेवढा त्रास मला माझ्या ओवीला होऊन द्यायचा नाहीये असं पण ऋषिकेश सुमित्राला बोलतो. तर सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. नंतर आता मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश ह्या सुमित्राला बोलतो की प्लीज तुम्ही इथून जा. आता इकडे सुमित्रा रडतच घरी येते, सर्व घडलेला प्रकार आजीबाईला सांगते. आजीबाई बोलते की चूक तुझी झाली, का गेली तू तिला भेटायला? तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते. सुमित्रा खूप रडत असते. आता ही ऐश्वर्या पण आई ह्या सुमित्राला बोलते की आई तुम्ही जायलाच नको होतं. आता इकडे सुमित्रा ह्या ऐश्वर्यावर खूप भडकते आणि हात करून बोलते की ही चूक तुझी झाली, काय गरज होती तुला माझी दिशाभूल करण्याची? अगं तू माझी पूर्णपणे दिशाभूल केली आणि हे सर्व मी आता विसरणार नाहीये. याचा सर्व काही त्रास मला होतोय ना त्याला कारणीभूत तूच आहे ऐश्वर्या, असं पण ही सुमित्रा या ऐश्वर्याला बोलते आणि रूममध्ये रागाने निघून जाते. इकडे असं बघायला मिळतं की जानकी ही ऋषिकेशला बोलते की अहो जरी पण तुम्ही आईपासून तुटले असले तरी पण त्यांची ती नात आहे, तुम्ही आईंना असं करू नका, नातीला आजीला लांब करू नका, असं ही जानकी खूप काही ऋषिकेशच्या मनातील सुमित्राविषयी राग कमी करत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे ऋषिकेश बोलतो की नाही नाही ते जमणारच नाही आणि ती सडकी ऐश्वर्या आणि तिचा तो सडका बाप सयाजीराव, आता मी त्यांना सोडणार नाही असे म्हणत आता ऋषिकेश आपल्या अंगामध्ये शर्ट घालतो आणि सयाजीरावाला धडा शिकवण्यासाठी इकडे सयाजीरावांच्या घरी निघतो. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.